जे गाणं आहे दिंडी दिंडी हरिनामाची ही दिंडी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया दिंडी दिंडी हरिनामाची ही दिंडी एक गाणं. दिंडी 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 हरिनामाची ही दिंडी, नामाची गर्जना करीत निघाली ही दिंडी, हरीच्या श्रीहरीच्या भक्तांची ही दिंडी. दिंडी दिंडी वाजत गाजत निघाली ही दिंडी, दिंडी दिंडी वाजत गाजत निघाली ही दिंडी, दिंडी दिंडी हरिनामाची ही दिंडी, दिंडी दिंडी हरिनामाची ही दिंडी. हरिपाठ म्हणत टाळ मृदंग करत, हरिपाठ म्हणत टाळ मृदंग करत, नाचत नाचत निघाली ही दिंडी. दिंडी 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 हरिनामाची ही दिंडी, दिंडी दिंडी हरिनामाची ही दिंडी. फुले पाखरे वृक्ष आनंदाने नाचे, फुलं पाखरे वृक्ष आनंदाने नाचे, अंबर गगन सारी धरती नाचे, हरीच्या पांडुरंगाच्या नामस्मरणाने जग सारे गजबजे. हरी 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 श्री हरी श्री हरी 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 श्री हरी श्री हरी. दिंडी दिंडी हरिनामाची ही दिंडी, दिंडी दिंडी हरिनामाची ही दिंडी. टाळ मृदुंगाच्या गर्जनाने गजबजून जाई वातावरण सारे, टाळ मृदुंगाच्या गर्जनाने गजबजून जाई वातावरण सारे, प्रभूच्या नामस्मरणाने गजबजून जाई आनंदित उल्लसित होई जग सारे. प्रसन्नता येई मनोमनी जगोजगी, प्रसन्नता येई मनोमनी जगोजगी. दिंडी दिंडी हरिनामाची ही दिंडी, दिंडी दिंडी हरिनामाची ही दिंडी. नामाची गर्जना करीत निघाली ही दिंडी. श्रीच्या हरीच्या श्री हरीच्या हरीच्या श्री हरीच्या भक्ताची ही दिंडी. दिंडी दिंडी वाजत गाजत निघाली ही दिंडी, दिंडी दिंडी वाजत गाजत निघाली ही दिंडी, दिंडी दिंडी हरिनामाची ही दिंडी, दिंडी दिंडी हरिनामाची ही दिंडी. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.